का रांगोळी क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जो गालीच्या रांगोळ्यामध्ये जो मध्यावरती जी डिझाईन काढली जाते ते चिन्ह तुम्हाला दाखवते एकदम सोप्या पद्धतीने. हे आपलं आतील सर्कल हे छोटं असतं, तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे चिन्ह काढतो. आता या ठिकाणी बघा श्री काढते मी, तर ज्यांच्या त्यांच्या आवडीप्रमाणे आकार देऊन तुम्ही श्री काढा, ओम काढा. आता या ठिकाणी बघा शंख काढते, तर एका ठिकाणी मी अर्धा यस काढून दुसऱ्या साईडनी आपण मराठीतला 6 काढून या ठिकाणी अशा पद्धतीने आकार दिला. आपण असे वेगवेगळ्या प्रकारचे शंख काढू शकतो. वरच्या साईडला केंद्रवर्धिनी काढली, आतल्या साईडला असा तुरा घेतला. त्याचबरोबर आता बघा हा ओम, ओम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा बदल करू शकतात. या ठिकाणी बघा खालच्या साईडला थोडं जास्त झालेलं आहे, तर ते मी काढते आणि ह्या अशा पद्धतीने ओमला खालच्या साईडला ओल आपला आकार दिला. त्याचप्रमाणे आता हा बघा 3 केंद्रवर्धिनी काढायचे आणि खालच्या साईडला क्यू आकारामध्ये हे करून वरच्या साईडला तुरा द्यायचा. असे वेगवेगळे आपण जे तुम्हाला मी चिन्ह शिकवलेले आहेत त्याचप्रमाणे त्याचा आपण उपयोग करतो वेगवेगळे आकार देण्यासाठी. या ठिकाणी बघा मोठी केंद्रवर्धिनी काढली, साईडनी तुरा घ्यायचा, दोन्ही साईडला आपण तुरा काढून घ्यायचा. हे दोनदा आपण दोन्ही साईडनी तुरे काढले आणि आता आपण तिसरा घेणार, तो मोठा घेणार आणि त्याला थोडासा किंचितसा आकार देणार आहे, जास्त नाहीये. या ठिकाणी बघा हा हे सुद्धा चिन्ह किती छान झालं. त्याचबरोबर या आणखीन एक आपण केंद्रवर्धिनी मोठी काढली, दोन्ही साईडनी तुरा काढणार आणि हा जो तुरा काढतो दोन्ही साईडनी तर याचा लुक वेगळा येतो. तर मोठा गालीचा असतो त्यावेळेस आपल्याला साईडनी द्यायलासुद्धा याचा आपल्याला उपयोग होतो. ज्यावेळेस मी तुम्हाला डिझाईन शिकवते त्यावेळेस तुम्हाला याचा वापर कुठे करायचा, कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी बघा एक केंद्रवर्धिनी काढली, त्याच्या बाजूला एक दुसरी केंद्रवर्धिनी काढली आणि आता या ठिकाणी आपण तुरा काढणार. तर अशा आपण वेगवेगळ्या जे तुम्हाला मी चिन्ह शिकवलेले आहेत, केंद्रवर्धिनी, गोपद्म, शृंखलाका, तर हे असे ह्या सगळ्यांचा वापर करून आपण गालीच्या रांगोळी काढतो. तर हे आपल्याला मेन जे बेसिक चिन्ह आहेत तर ते आपल्याला व्यवस्थित येणं फार गरजेचं आहे. त्याची भरपूर प्रॅक्टिस करावी लागती आपल्याला, याला जाडसर रांगोळी लागती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.